Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. कवठेएकंद परिसरातील बेपत्ता चिमुरड्याला शोधण्यात पोलिसांना मोठे यश आलंय. 2 दिवस बेपत्ता असलेला चिमुरडा अखेर सुखरूप आई वडिलांच्या कुशीत विसावलाय. या बालकाच्या शोधासाठी पोलिसांसह ग्रामस्थांनी तब्बल 2 दिवस कवठेएकंद परिसर पिंजून काढलाय. कवठेएकंद येथील उसाच्या शेतात हा बालक आढळल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे 2 दिवस बेपत्ता असणाऱ्या या बालकाचे अपहरण तर झाले नव्हते ना, याचा तपास तासगाव पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने सुरू केलाय. तासगाव तालुक्यातील कवठेएकंद येथे एका सिमेंटच्या कारखान्यात काम करणारे परप्रांतीय इंद्रपाल रावत हे कारखान्याच्या आवारातच आपल्या कुटुंबियांसोबत वास्तव्यास आहेत. त्यानुसार रावत यांचा 4 वर्षाचा मुलगा आरब हा कारखान्याच्या आवारात खेळत असताना शुक्रवारी बेपत्ता झाला. यावेळी आई वडिलांसह आसपासच्या लोकांनी या चिमुरड्याची शोधाशोध सुरू केली, परंतु आरब सापडत नसल्याने रावत कुटुंबियांनी तातडीने तासगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली. यानंतर तासगाव पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने 4 वर्षीय बेपत्ता चिमुरड्याचा तपास सुरू केला. एकीकडे तासगावचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ आणि दुसरीकडे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या पथकाने 2 दिवसांपासून या बेपत्ता चिमुरड्याचा कसून तपास सुरू केला. सलग 2 दिवस बालकाच्या शोधासाठी पोलिसांनी कवठेएकंद परिसर अक्षरशः पिंजून काढला.
तरीही बेपत्ता बालक सापडत नसल्याने परिसरात उलटसुलट चर्चांना उधाण आले. परंतु आज रविवारी पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने बालकाचा ताकदीने शोध सुरू केला. दरम्यान दुपारच्या सुमारास सिमेंटच्या कारखान्याच्या शेजारीच उसाच्या शेतात बेपत्ता असलेला चिमुरडा सुखरूपपणे सापडला. 2 दिवसांपासून बेपत्ता असणारा चिमुरडा सुखरूपपणे सापडल्याने त्याच्या आई वडिलांसह पोलिसांनी देखील सुटकेचा निश्वास टाकला. प्रसंगी पोलिसांनी सापडलेल्या बालकाला पालकांच्या ताब्यात देत उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. परंतु 2 दिवस बेपत्ता असलेला चिमुरडा नक्की कोठे होता? त्याचे अपहरण तर झाले नव्हते ना, असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यानुसार या घटनेचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेसह तासगाव पोलीस करत आहेत. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news, Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.